आज आपण ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत. शोल्डर उतरणार नाही, तुमचा गळा उतरणार नाही, तुमच्या मोंढ्यामध्ये अजिबात कुठंच रिंकल येणार नाही किंवा समोर नाही किंवा पाठीमागून असा बोचका वगैरे येणार नाही. अशी आपण कटिंग करणार आहोत परफेक्ट. आणि हे आता आपण स्टेप बाय स्टेप करणार आहोत आणि एकदम मापं कसे घ्यायचे ते सुद्धा तुम्हाला परफेक्ट असं सांगणार आहे. आणि हे नेटचं ब्लाऊज आहे, याचीच आपण ही कटिंग करणार आहोत. हे आहे ब्लाऊज आणि अस्तरवर आपण कटिंग करणार आहोत हे एकदम परफेक्ट. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हे जे वाकडं तिकडं आहे ते आपण सरळ करून घ्यायचं, जेणेकरून तुमचं ब्लाऊज आता हे आपण याच्यावर डायरेक्ट कटिंग करणार आहोत. पाठीमागचा भाग आपण कट करून घेणार आहोत आणि पुढच्यासाठी मी कटोरी कट केलेली आहे ती आपण टाकणार आहोत. स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे आपण कसं करायचं व्यवस्थित असं मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे आहे मापाचं ब्लाऊज आणि हे माप आपण कसं घ्यायचं आहे, माप ब्लाऊजचे माप परफेक्ट असं कसे घेतात ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ते पण एकदम परफेक्ट तुम्हाला समजेल असेच आपण ह्याची कटिंग करणार आहोत. आणि हे आहे मापाचं ब्लाऊज. तर सुरुवातीला आपण उंची घेणार आहोत. तर पाहू शकता उंची, आता हे शोल्डर आहे, ही शोल्डरची टीप म्हणजे लाईन आहे, इथपासून आपण मोजायचं आहे करेक्ट. हे इथून पकडायचं आहे आणि बरोबर आपण सेंटरला असं व्यवस्थित पकडून धरायचं आहे. तर आपली उंची आलेली आहे 3.75, पाहू शकता परफेक्ट अशी उंची आपली 3.75 आलेली आहे. हे पहा 3.75 उंची आलेली आहे. तर आपण 4.75 आलेल्या कोणतंही तुमचं ब्लाऊज असो, 32 नंबर असो, 36 असो, 34 असो, 38 असो, 40 असो, कोणतंही असो, त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी नियम तोच आहे. तर तोच आपण नियम इथं वापरणार आहोत. आणि आपण गळा मात्र आपला गळा आणि शोल्डर, तुमचा जर गळा जर 8.5 असेल, 9 असेल, 9.5 असेल, 11 असेल तर तुम्ही गळा शोल्डर 5 ठेवून द्यायचे, डोळे झाकून किती 5 इंच, कारण 2.25 इंच तुमचा गळा करायचा आहे आणि 2.75 इंच तुम्हाला शोल्डर करायचा आहे. तर त्यासाठी आपण हे आपण 5 इंच ठेवणार आहोत. गळा आणि शोल्डर आपण 5 इंच ठेवलेला आहे आणि ते जे नियम आहेत ते नियम तुम्ही वापरायचे आहेत. तुमचा गळा जर 8.5, 9.5, 10.5, 11 असेल तरीही त्याला 5 इंच गळा आणि शोल्डर ठेवून द्यायचं, डोळे झाकून. एकदम परफेक्ट 25 वर्षाचा अनुभव आहे, त्यानुसार मी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही शोल्डर गळा 5 इंच ठेवून द्या. 2.25 इंच तुमचा गळा असेल आणि शोल्डर मात्र 2.75 असेल. आता आपण काय करणार आहे, मोंढ्याचं माप घेणार आहोत. मोंढा किती आहे ते मोजून घ्यायचं आहे आपल्याला परफेक्ट. असं मी हुक लावून घेते. तर आपण हे असं हुक वगैरे लावून घेतलेलं आहे आणि आता हे आपण 5.5 ठेवलेला आहे शोल्डर आणि हे गळा आणि शोल्डर आपण 5 इंच ठेवलेला आहे. आता आपण छाती मोजून घ्यायची. आता आपण हे पूर्ण मोजून घेऊया. आता छातीचं माप कसं काढायचं, तुमचं आता हे झालं शिवलेस ब्लाऊज, त्याच्यामुळे हे मी समोरून असं पकडून वडून धरते आहे. समज तुमचं सिंगल ब्लाऊज असेल, किती आहे, 18.5 आहे, तर 9.25 ठेवायचं आहे तुम्हाला. किती, 9.25. आता हे कसं ठेवायचं आहे 9.25 ते सांगते. आता हे झालं तुमचं 9.25. आता हे 9.25 तुमचं परफेक्ट असं हे ब्लाऊजचं फिटिंग आली तुमची, 9.25 वर फिटिंग आली. तर 9.25ला 9.25 आपण ठेवणार आहोत करेक्ट. आता काय करायचं आपण, आता आपल्याला मार्जिन, एक्स्ट्राची मार्जिन ठेवायची आहे. 1.25 इंच ठेवून द्या किंवा 1.5 इंच ठेवून द्या. नवीन असेल तर नक्कीच 1.5 इंच ठेवा, कारण याच्यात कोणतं वाढणार नाही, कारण आपण डायरेक्ट कपड्यावरून कटिंग करतोय, त्याच्यामुळं पेपर टाकताना तरी थोडंफार इकडं तिकडं सरकतं. तर मी किती ठेवलेली आहे, आणि तुमचा गळा जर मोठा असेल तर आपण हे 1.25 इंच ठेवलेली आहे मार्जिन. गळा जर मोठा असेल तर तुमची मार्जिन नक्कीच वाढते, कारण गळा फाकला जातो आणि हे सुद्धा आपलं मार्जिन वाढले जाते. तर आपण आता इथं आपल्याला हे आहे नेटचं ब्लाऊज आणि नेटचं ब्लाऊज असल्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, एकतर आपल्याला गळा ठेवायचा आहे 9.5 इंच आणि गळा रुंदी ठेवायची आहे 2.25 इंच. तर आता आपण ही अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि हे आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. हा झाला गोल आकार. आता तुम्हाला काय करायचं आहे, आता तुमचं जर ब्लाऊज, आता हे आहे नेटचं ब्लाऊज, त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, आतून डिझाईन बनवायचं आहे. आपल्याला आतून डिझाईन बनवल्यामुळं आपण आतून डिझाईन बनवायचंय, तर आपण इथं मात्र 1.5 इंच, 1.5 इंच, 1.5 इंच आणि 1.5 इंच. आता यामध्ये तुम्ही कोणतेही आकार टाकू शकता, इथं कोणताही आकार टाकू शकता, कोणतीही डिझाईन याला, ह्या अस्तरला कोणतीही डिझाईन तुमच्या मनाला तुम्हाला आवडेल अशीच तुम्ही करायची आहे. तर आपण आता बऱ्याच जणांचं शोल्डर उतरतं, ते का उतरतं, गळा तुमचा, गळा हा जर लूज असेल, हा ज्यांचं शोल्डर उतरतं त्यांनी काय करायचंय, त्यांनी शोल्डर तुमचं डाऊन करायचंय गळ्याकडनं. हे गळ्याकडनं शोल्डर आपण डाऊन केलेलं आहे कारण तुमचा गळा उतरतो. तर तुमचं जर हे जर फिट्ट असेल, गळा जर फिट्ट असेल तर ब्लाऊज अजिबात खाली येणार नाही. त्याच्यासाठी काय करायचंय, तुम्हाला शोल्डर तुमचं गळ्याकडनं डाऊन करायचंय. हे डाऊन केल्यामुळं तुमचा गळा फिट्ट होणार आहे आणि गळा हा व्यवस्थित बसेल. ज्यांचं ज्यांचं शोल्डर उतरत आहे त्यांनी शोल्डर डाऊन करायचंय गळ्याकडनं. गळ्याकडनं शोल्डर डाऊन केल्यामुळं गळा हा फिट्ट बसतो, समोरचा सुद्धा आणि मागचा सुद्धा. हे तुम्ही परफेक्ट असं हे लक्षात ठेवायचंय. आणि आता तुमच्या पाठीमागं चोळ का येतो, इथं तुम्हाला चोळ का येतो आपण आता ते पाहणार आहोत. परफेक्ट. आता हे इथं मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, आपल्या ब्लाऊजला पाठीमागून चोळ का येतो, तर चोळ का येतो तर आपण पाहू शकता. आता आपण हे इथं 2.5 ते 3 पर्यंत, 2.75 पर्यंत इथून आपण याला काय करणार आहोत, आकार द्यायचा आहे आपल्याला. आता तुम्ही बरेच जण आता हे कितीचा आकार द्यायचा आपल्याला, फक्त 1.25 इंचाचा आकार द्यायचा आपल्याला. किती द्यायचा आहे, 1.25 इंचाचा आकार द्यायचा आहे आपल्याला. इथं बरेच जण 1.5 इंचाचा आकार द्यायचा, 1.5 इंचाचा आकार द्यायचा नाही, कारण तुम्ही जर 1.5 इंचाचा जर इथला आकार जर दिला तर तुमचं इथं कपडा हा जमा होतो आणि इथं घोळ येतो ब्लाऊजला. तर तुम्हाला काय करायचंय, तर हा झाला 1.25 इंचाचा आपल्याला कितीचा दिलेला आहे, आपण 1.25 इंचाचा आपण आकार दिलेला आहे. 1.5चा द्यायचा नाही, 1.5चा जर दिला तर तुमचं ब्लाऊजला इथं नक्की. आता 1.5चा म्हटलं तर बघा ना, आपण पाहूया 1.5चा. 1.5चा म्हटलं तर तुमचा आकार इथं एवढा होईल, एवढा फरक पडेल तुम्हाला, इथं एवढा फरक पडेल. आणि हे आता मी 1.25 इंचाचा आकार दिल्यामुळे आपला आकार इथून आलेला आहे, इथून बरोबर आकार गोल आकार आलेला आहे. आणि तुम्ही जर 1.5 इंचाचा आकार जर दिला तर तुमचा आकार असा येतो बा, असा. तर तुम्हाला असा आकार द्यायचा नाही, फक्त 1.25 इंच हा भाग इथून इथं 1.25 इंच घ्यायचा आहे. कोणतंही ब्लाऊज असो, कोणत्याही मापाचा असो, तर तुम्हाला हा आकार 1.25 इंचानीच द्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला इथं कपडा तुमचा जमा होणार नाही आणि पाठीमागून असा फुगा येणार नाही. ही एक ट्रिक आहे, ही तुम्ही फॉलो करायची, म्हणजे तुमचं ब्लाऊजला कधीच चोळ येणार नाही. आता हे आपलं हे जाणार आहे, एवढं फिटिंगमध्ये जाणार आहे, हे एवढं फिटिंगमध्ये जाणार आहे. आणि आता हा गळा, आपला हा गळा सुद्धा फिटिंग, म्हणजे आपलं राहिला किती शोल्डर, 2.5 इंचाचं आपलं शोल्डर राहतं. किती? 2.5 इंचाचं. आणि तुमचं यामध्ये तुमचं जेवढं शोल्डर कमी तेवढं तुमचं ब्लाऊज परफेक्ट, समोरून सुद्धा पाठीमागून सुद्धा चोळ येत नाही. तर हे लक्षात ठेवायचं, ही खूप महत्त्वाची स्ट्रिक आहे. ती ज्यांचं ज्यांचं ब्लाऊज उतरतं, शोल्डर उतरतं, पाठीमागून चोळ येतो, तर तो का येतो? तर हे कारण आहे की तुम्ही आता तुम्ही पहा, हे आपण इथं ठेवलेलं आहे आणि ही आपली शिलाई मार्जिन येणार आहे अशी, म्हणजे हा कपडा आपला दबला गेला. आणि तुम्ही जर इथं 1.5 इंच जर ठेवलं तर तुमचं हे इथं आपलं हे इथून तुमची मार्जिन आहे, शिलाई मार्जिन, आणि एवढा तुमचा कपडा एक्स्ट्राचा होतो आणि त्याचमुळं तुमचं चोळ येतो. तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. परफेक्ट अशी ही आपण इथली ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या आपण सांगितलेल्या आहेत. आता आपण हा झाला पाठीचा भाग. आता आपण कटोरी काढून ठेवलेली आहे, ती आपण याच मापाची आहे, ती कटोरी आपण इथे ठेवणार आहोत. तर ज्यांचं कुणाचं ब्लाऊज गळा उतरत असेल, शोल्डर उतरत असेल, समोर जर तुमच्या असं रिंकल्स येत असेल तर ते कारण आहे की तुम्ही हा जो खड्डा आहे तो 1.5 इंचाचा न घेता 1.25 इंचाचा घ्या, म्हणजे तुमच्या ब्लाऊजला कधीच चोळ येणार नाही आणि समोरून सुद्धा पाठीमागून सुद्धा. तर ह्याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि तुमचं जर शोल्डर जर उतरत असेल तर तुम्ही गळ्याकडनं डाऊन करायचंय, ते सुद्धा तुम्हाला हे गळ्याकडनं डाऊन केल्यामुळं, हे शोल्डर इथं गळ्याकडनं डाऊन केल्यामुळं तुमचा गळा फिट्ट बसेल आणि शोल्डर अजिबात उतरणार नाही. आणि समोरचं जरी बी आपला गळा तुमचा खाली येत असेल तर समोरच्याला सुद्धा तुम्ही असं डाऊन करायचंय, एक पाव इंच डाऊन करायचंय, तर तुमचा गळा एकदम परफेक्ट बसेल. तर ही होती आजची स्ट्रीक आणि ही होती आपली आजची कटिंग. परफेक्ट अशी ही कटिंग आहे, ती तुम्ही फॉलो करायची आहे. आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला तुमचं ब्लाऊज, स्वतःचं ब्लाऊज स्वतःला शिवता येईल न चुकता. आणि तुम्हाला जर तुमच्या ब्लाऊजची जर कटिंग पाहायची असेल तर तुम्ही तुमचे मापं सांगायचे आहेत. ब्लाऊजचे अंगावर घेतलं असेल तर अंगावर सांगायचं आहे आणि ब्लाऊजवरून घेतलं असेल तर ब्लाऊजवरून सांगायचं आहे. आणि नक्की नक्की तुम्ही फॉलो करायचं आहे आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका आणि असे व्हिडिओ पाहत राहा. आता आपण कटोरी कशी वाढवायची हे आहे.
किती 38 म्हणजे 34 साईजचं ब्लाऊज आहे. किती 34 साईजचं ब्लाऊज आहे. आता आपण कटोरी कशी वाढवायची ते एक तुम्हाला सांगते. बऱ्याच जणाला कटोरी छोटी होते, मोठी होते. तर आपण आता आपली कटोरी आहे 5 इंच आणि आपल्याला 34 साईजचं ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे, म्हणजे कटोरी कट करायचं आहे. तर ते आपण कशी करायची तर पाहूया. एकदम ही परफेक्ट अशी ही कटोरी असणार आहे. तर आपण आता तुम्हाला सगळीकडून 1.5-1.5 इंच वाढवायचं आहे आणि हा नियम तुम्हाला सगळ्या ब्लाऊजसाठी लागू पडेल. कारण तुम्ही मोठं ब्लाऊज असेल तर मोठं कटोरी कट करता, छोटं ब्लाऊज असेल तर छोटी कट करू शकता. तर तुम्हाला डोळे झाकून 1.5-1.5 ह्या साईडनी 1.5 इंच, या साईडनी 1.5 इंच जर तुम्ही वाढवलं तर तुमची कटोरी परफेक्ट येईल. आता हे झालं आपलं, तुम्हाला हे समजलंच असेल. हे आपण इथं 1.5 इंच वाढवलेले मध्ये आणि इथं आपण आता हे बघा, इथं मात्र याच ठिकाणी आपल्याला हे करायचं आणि ह्या ठिकाणी मात्र 1 इंच आपल्याला खाली यायचंय. यापासून मेन कटोरीपासून आपल्याला 1 इंच आपण खाली आलेलो आहेत, कारण कटोरी आपली ज्यावेळेस जोडतो त्यावेळेस कमी होत राहती गोल आकार असल्यामुळं. तर तुम्हाला इथून इकडं मात्र 1 इंच खाली यायचंय आणि इथं मात्र आहे तेवढंच ठेवायचंय, म्हणजे तुमचं काच बटन पट्टी मोठी होणार नाही, नाहीतर काच बटन पट्टी मोठी होईल. आता हे फक्त शिलाई मार्जिन ठेवायची पाव पाव इंच आणि हे तुम्हाला जिथं तुम्ही खून केलेली आहे पाहू शकता, जिथं तुम्ही खून केलेली आहे तर ही झाली आपली परफेक्ट अशी कटोरी. आणि जर तुम्हाला वाटत असेल, म्हणजे काही शंका वाटत असेल तर तुम्ही नक्की तुम्ही कमेंट्स करून विचारायचं आहे. ही झाली 34 नंबरच्या साईजसाठी तुम्हाला किती कापावं लागते, 8.5 इंच कटोरी कट करावं लागतं. तर परफेक्ट असं हे 34 नंबरला तुमचं लागू होईल, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपली कटोरी बरोबर आली आहे की नाही ते अगोदर कटोरी न कट करता आता आपण काय कट करणार आहोत, हा जो फ्रंट आहे तो आपण कट करायचा.
हा फ्रंट कट करायचा आणि जोडून पाहायचं की आपली कटोरी बरोबर म्हणजे आली आहे की नाही ते आपल्याला इथं. तर आपण हे असं चेक करायचं, पाहू शकता हे आपण चेक केलेलं आहे आणि आपली कटोरी एवढी एक्स्ट्रा आहे. तर ही कटोरी आपल्याला बरोबर बसेल. तर तुम्ही अशी चेक करायची, नंतरच काटायची. समज जर कमी पडली तर थोडंसं वाढून घ्यायचं, म्हणजे कटोरी तुमची परफेक्ट येईल. तर ही झाली ही ट्रिक आहे, ती तुम्ही फॉलो करायची, म्हणजे तुमचं ब्लाऊज कधी बिघडणार नाही, कटोरी कधी कमी पडणार नाही आणि जॉईंट लावायची कधी गरज पडणार नाही. आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला काही गोष्टी जमत नसतील या व्हिडिओमध्ये असतील तर तुम्ही नक्की ट्राय करा, कारण 25 वर्षाचा अनुभव आहे. आणि हे आहे गिऱ्हाईकाचं ब्लाऊज. गिऱ्हाईकाचं ब्लाऊज असल्यामुळं डायरेक्ट कटिंग ही गिऱ्हाईकाच्या ब्लाऊजवरच. तर आपण आता ह्याला, आता हे झाला कटिंगचा व्हिडिओ. टीचिंगचा सुद्धा मी यामध्ये कोणती डिझाईन, कॅनव्हासवर डिझाईन कोणती टाकणार आहे ते सुद्धा दाखवणार आहे, तर तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ पाहायचा आहे. आणि आपण आता कटोरी 3 इंच ठेवून द्यायची, म्हणजे आपली 5.5 इंच कटोरी तयार होईल. आणि आपल्याला टक्स मात्र 2.5 ते 2.75 इंचाचा घेऊ शकता, कारण मार्किंग म्हणजे शिलाई मार्जिन, ही शिलाई मार्जिन ते तुम्ही 2.75 इंचाचा हा टक्स घेऊ शकता. अतिशय महत्त्वाचं हे तर ही तुमची कटोरी अशी परफेक्ट अशी बसून जाईल. अतिशय सुंदर अशी आपली कटोरी तयार झालेली आहे. तर आता बाहीला आपल्याला अस्तर लावायचं नाही. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया. तर आजच्या व्हिडिओचा विषय होता तुमचा गळा उतरत असेल, शोल्डर उतरत असेल तर काय करायची, हीच ट्रिक वापरायची आणि कटिंग करायची, म्हणजे तुमचं नक्कीच ब्लाऊज परफेक्ट बसेल. आणि कटिंग कशी वाटली ती कमेंट्स करून सांगायची आणि तुम्हाला कोणते प्रश्न असतील ते तुम्ही नक्की विचारायचे, फॉलो करायचे. म्हणजे तुम्हाला काय जमतंय ते मला कळतं, मला काय जमत नाही ते तुम्ही नक्की सांगा. तर thank you. आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया.